नमस्कार, मी आज हा व्हिडिओ मुद्दाम करतो आहे कारण उद्या आपल्याला निर्णय घेण्याची वेळ आहे आणि उद्या निर्णय घेत असताना एक रहेंगे तो सेफ रहेंगे या घोषणेला विरोध केला जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणूनच जाणीवपूर्वक आज मी हा विषय आपल्या समोर मांडतो आहे. हे खोटं आहे, हे खरं नाही, आम्ही पण हिंदुत्व रक्षक आहोत असा दावा करणारे किती हिंदुत्वाचे रक्षक आहेत आणि यांच्या मनात किती विष आहे हे तुमच्या लक्षात यावं यासाठी मी तुमच्या समोर काही आरसा ठेवणार आहे. एक महाभाग आहेत, राम शाकाहारी नव्हता, रामनवमी हनुमान जयंती हा दंगलीसाठीचा विषय आहे असं म्हणतात. त्या महाभागाचं नाव सांगण्याची गरज नाही, बघून घ्या.
राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? म्हणजे रामनवमी आणि तो आपला मारुतीचा उत्सव काय, हनुमान जयंती, हे तो उत्सव जंगलीसाठीच झाले की काय असं वाटत होतं.
बघितलं? हे बघितल्यावर म्हणजे यांचे राजकीय बाप आमच्या देवाचे बाप सुद्धा व्हायला निघतात आणि ते काय बोलतात, साल्यानो बिल्यानो म्हणतात, तेही ऐकून घ्या.
आम्ही मूर्ती घडवल्या, तुम्ही मंदिरात ठेवल्या आणि साल्यानो आम्हाला मंदिरात येऊन देत नाही. मला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की ब्रह्मा विष्णू महेश हा आम्ही आमच्या छन्नीने बनवला, हा तुमचा देव, तर तुमचा देव बनवला नाही, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत.
ऐकलं? अहो, यांच्या व्यासपीठावर आमच्या कोणकोणत्या देवाला काय काय नावं ठेवली जातात याविषयी ऐकायचं असेल तर तुम्हाला आता ज्ञानेश महारावांची दोन व्हिडिओ मी ऐकवणार आहे. एक श्रीराम काय असतात त्यांच्याविषयीचा आणि दुसरा स्वामी समर्थांच्या विषयीचा. तो ऐका आणि ऐकताना व्यासपीठावर कोण होतं ते नक्की बघा.
बांधलं, कशासाठी बांधलं, कधीतरी विचार करा ना तुम्ही. तो एक पत्नी होता, हे अमुक होता, तमुक होता, काय होता, त्याच्यावरती नाटकं आलेली ती पहा तुम्ही. त्याच्यामध्ये माझ्या बहिणीला कोणी, गरोदर असताना घरातनं बाहेर काढलं तर मी तो कोण तिचा नवरा असेल त्याला शिल्लक ठेवीन काय? धोब्याचं ऐकतो, बायको बाळंतपण असताना त्या धोब्याचं ऐकून पाठवून देतो, तिचं बाळंतपण होतं आणि आपण त्याला देव मानतो. आपली आपल्याला लाज वाटली पाहिजे. मी आता ते स्वामी बिमी जोरात चालू आहे, रोज काय ते तो कपड्यात कमी कपड्यात माणूस दिसतो. आपला नवरा आपला मुलगा असं फिरला घरात तर चालेल का संध्याकाळच्या वेळेला? पण आपल्याला वाटतं स्वामींनी सगळी स्वामींची कृपा. मग 50 वर्ष शरद पवारांनी राजकारण केले काय ते असंच केलं? काय योजना बिजना राबवल्या नाहीत, शाळा उभ्या केल्या नाहीत, कर्जासाठी बँकांना निर्माण केल्या, काय केलं काय? मग जे करेल ते स्वामी करेल. कोण टीव्हीवरनं सांगते, एक तो नटी आहे अशोक सराफची बायको, की वरतून उडी टाकली तरी स्वामी वाचवतील. मग हिलाच ऑलिम्पिकमध्ये पाठवलं पाहिलं होतं ना उड्या मारायला.
बघितलं झालं म्हणजे दंगली म्हणणारे झाले, देवाचे बाप होणारे झाले, रामाला काय काय म्हणणारे झाले. आणि या रामाविषयी आमच्या मनात भक्ती आहे, आम्ही जय श्रीराम म्हणतो, म्हणून जय श्रीराम म्हणणाऱ्याला हरामखोर म्हणणाऱ्यांचं पण ऐकून घ्या. घ्या एकदा ऐकून.
हरामखोरपणा आहे होय, हरामखोरपणा मी म्हणतोय. जरा ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय.
ऐकलं? आता काय शिल्लक राहत आहे अजून काही तुम्हाला सांगायचं आणि बोलायचं? आता यांच्या टोळीतल्या आणखी एका व्यक्तीचं तुम्हाला वाक्य ऐकवतोय. मी नाव सांगण्याची गरज नाही, पुन्हा एकदा ऐकून घ्या.
तोंडून वेद म्हणायला सांगितले त्यांनी. रेड्याला शिकवण्याचे सामर्थ्य इथल्या संतांमध्ये आहे म्हणून चमत्कार. अरे तुम्ही रेड्यांना शिकवलं रे, माणसांना कुठं शिकवलं तुम्ही? माणसांना नाही शिकू दिलं. ह्यांची संस्कृती कशी, रेड्याला शिक शिक म्हणून मागे लागतायत, माणसाला शिकू द्यायचं नाही.
या देशातले लोक इतके मेरिटवाले होते, काय सांगायचं तुम्हाला राजे हो, इतकं मेरिट, इतकं मेरिट म्हणता यांचं. माकडं पूल बांधत होते हो, माकडांनी पुलं बांधले. आता मला घोळ अजून कळला नाही, मला घोळच कळला नाही. ज्या देशामध्ये मारुती उडून जातो, तिकडे श्रीलंकेला उडून जातो, तो जर उडून गेला तर सीतामाईला तो उडूनच घेऊन येत नाही का? येताना मात्र त्याला पायी यावं लागतंय.
अहो चप्पल घाला, आई बसली. अहो पलंगावर बसा, आई बसली. अहो गादीवर बसा, आई बसली. बाया 9 दिवस जीवाला काही खात नाहीत, जीवाला खात नाहीत बायका. अगं माझ्या जीवाला भाकर खा, आई बसली.
बाप बसत नाही का कधी? कमाईच बसते सारखी.
ऐकलं? या ताई होत्या आमच्या. म्हणजे यांनी तर काय काय मुक्ताफळं उधळलीत ही सगळी तुम्हाला कळली असतील. म्हणजे राम, संत यांच्याविषयी सुद्धा. या एका ताईवर काम भागणार नाहीये, दुसऱ्या पण ताई आहेत आणि त्या चतुर्थीला काय गोड लागतं हे सांगतात आणि कसं एकादशीच्या दिवशी हॉटेलात जेवून जातात आणि पुन्हा मंदिरात जातात, जरा तेही बघून घ्या.
सुप्रिया सुळेंनी मटण खाऊन महादेवाच्या मंदिरात दर्शन घेतलं.
आज संकष्टी ओटी वाटतं, आज संकष्टी ओटी वाटतं. म्हणतात जाऊ दे, आता देव पावतोय, आपण काय चुकीचं काम करत नाही, कशाला आपण, देवाचं प्रेम आहे आपल्यावर. अंबिकात गेले, लय गोड मटण खायला घातलं बाबा, कधी आयुष्यात विसरणार नाही. अंबिकात गेले, लय गोड मटण खायला घातलं बाबा, कधी आयुष्यात विसरणार.
बघितलं ना? आणि तरीही तरीही आम्ही निर्णय घेणार नसू तर आमच्यासारखे वाईट आम्हीच, एवढंच लक्षात ठेवा. नमस्कार.